काय वहिनी, कुठे आहे दावरा?
शेतात चालली.
काय लावलंय?
अहो कपाशी लावली.
कपाशी? अहो तुमच्याच्यानी होणार का कपाशी?
हा.
सोयाबीन भुईमुग लावावा.
तुम्ही आमची कपाशी पाहिली का?
अहो तुम्ही आमच्या डेपुटीच कपाशी बघा, एका झाडाला पन्नास ते पंचावन्न बोंड आलेत.
तुमच्याला फक्त पन्नास पंचावन्न, आमच्याला शंभर तीनशे बोंड येत आणि ते पण एवढाले.
हा. हे काही नका भापारे मारू.
अहो तुम्ही माझ्या बरोबर चला, तुम्हाला दाखवते आमची कपाशी.
चला बरं, चला.
हा चला चला, तुम्हाला दाखवते आज माझी कपाशी. इकडं काय मग फिरले का डोळे?
हो वहिनी, अहो हे बोंड आहेत का काय आहेत?
हा बोंड एका झाडाला आहेत ना दीडशे बोंड येत, समजलं का? एकही कमी भरणार नाही, जास्त भरतीन.
अरे आमच्या डेपुटीत झाड आहे ना अजून येऊ सगळे येऊ सगळेच आहे, पाच सहाच बोंड आलेत त्याला.
हा हम्म हम्म हम्म.
तुम्ही बियाणं कोणतं वापरलं?
आशा नव्वद अकरा याची खासियत माहिती काय? या झाडाला पानं कमी आणि बोंड जास्त, आणि पानं कमी असल्यामुळे काय होतं, याला कीड लागत नाही. आणि अजून एक, पाणी कमी होऊ नाहीतर जादा होऊ, ह्या पिकावर काही फरक पडत नाही, मनासारखं कपाशी भेटती. आणि बरं का गंटन भाऊजी, या झाडाच्या खोडापासून तर शेंड्यापर्यंत प्रत्येक बोंड्याची साईज सारखी, एकही कमी नाही आणि जास्त नाही. आणि मेन म्हणजे दिवाळीच्या आत लक्ष्मी घरात,
आयलं वहिनी, तुमची दिवाळी म्हणजे एकदम लईच जोरदार होणार हा.
दणक्यात.
आयले झाड आहे ना लईच नातखुळ आहे.
मग
मी डेपुटीला आहे ना हेच बियाणं आणायला सांगतो. नाव काय म्हणली याचं?
आशा नव्वद अकरा.
आशा नव्वद अकरा.
हा
आशा नव्वद अकरा.
हा.
आशा नव्वद अकरा.
तुमचं झालं का सोयाबीनचं खळं?
आताच मळणी यंत्र बाहेर काढले वावरातून.
माझ्याकडे त्यांना पाठवून माझं हो- होऊन जाईल सगळं, उरकून जाईल.
ते आमच्या शेतातले ना, आमच्या चुलत्याच राहिले तेवढं झालं का तो पाठवून.
हा काय आलं गळायला लागलंय सगळं, वाळून झालंय.
अहो काय सांगा, सगळ्यांचं सोयाबीन संगच काढायला तर मळणी यंत्रावाल्यांना
हे काय आला हिंड फिरास्ता, सोयाबीन तिकडे वाळत आहे ना, आला येऊ.
डेपुटी तुम्ही आहे ना झिरो आहे झिरो.
काय मग काय झालं आता?
ती ती काय कपाशी लावली काय त्याला दहा दहा पंधरा पंधरा बोंड आले झाडाला. सरपंच आता उज्ज्वला वहिनीच्या शेतातून जाऊन बघितलं, एका झाडाला दीडशेच्या पुढे बोंड आहेत आणि सगळे एका साईज मध्ये.
काय सांगतो काय सांगतो
हा खरंच सांगतोय, दीडशे पेक्षा जास्तच आहे.
दीडशे बोंड.
असं काय, असं कोणचं वाण वापरलाय त्यांनी?
कोणता वाहन होता?
आशा नव्वद अकरा. हे काय ती पडलेली पिशवी बी आणली उचलून मी.
आईला आशा नव्वद अकरा.
होय ना, खरं सांगतोय का ह्यो?
हा
आईला डेपुटी मग आपलं चुकलंच राव, आपण काय कुठल्या कपाशाला इथं बसलो राव.
अरे मग आता लय तोटा झाला मग. बरं तीन एकर, तीन चार एकर कपाशी आहे खाली आपली.
हा मग तेच झालं ना. आता आपल्या वावरात दररोज बघतो ना मी, तिथं बघून फार माझं म्हणजे अचंबित झालो मी.
अशा लवकर गोष्टी सांगायच्या नाही तू, लोकांचं पीक आल्यावर नंतर सांगायला लागला. कोणचं हे आशा नव्वद अकरा.
हा
एक काम करा आता, पुढच्या वेळेस आहे ना आपण हेच लावू. आता हे वर्षी जाऊ दे गेलं वायाला, एवढं काम चांगलं केलं तू. हा.
अहो एक समान बोंड सगळे.
सारखेच आहेत का?
सारखेच.
आयला मग आम्ही लावून फसलो होय पहिलं.
आणि दीडशे.
दीडशे पेक्षा जास्त आहेत.
तू आता पुढच्या वेळेस मला पेरायच्या आधी आठवण करून द्यायच्या.
हा.
अशा नव्वद अकराची.
हा.
काय?
हे ना, हे कर, ध्यानात राहू दे आणि जपून ठेव पुढे. तसं काही नाही, आपल्या लक्षात राहील म्हणा.
जपून ठेव, नाही त्याच्यात तंबाखू घालून ठेवशील काही.
हा.
जपून ठेव, मग आपलं मला जा दाखवून देते.
हा चालेल.
तर चला, त्या मळणी यंत्रावाल्याला फोन करू.
चल जा. हा चला बरं, ते सोयाबीन गोणी घेऊन ये, जाय.
चालेल. हा घेऊन येतो. गावात नवीन दिसतंय तुम्ही, कोण आहे?
हा, आम्ही सोयाबीनचे व्यापारी आहे.
हा.
आम्ही इथं सोयाबीन बघायला आलतो. तुमच्या गावात कळलं.
अहो आमचं गाव म्हणजे सोनेवाडी आहे ना आमची, म्हणजे सोयाबीनचं माहेर घरच, म्हणजे नंदनवनच. ते हॉटेल नंदनवन नाही बरं का, हे सोयाबीनचं नंदनवन.
अच्छा अच्छा, बरं आम्हाला.